आवाज येतोय का? भारी
जोरात.
रात्री वाजताय 10:30 आणि दोघं बघा कसे पाव आणि चहा. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आज उठलोय सकाळी सकाळी लवकर, नाश्ता पण झाला आहे मस्त. आणि आज मला जरा जायचं आहे बाहेर. मी सांगत नाही कुठं जायचं आहे, तुम्हाला संध्याकाळी दिसेलच मी कुठं गेलो इथं. तरी पण मी तुम्हाला क्ल्यू देऊन ठेवतो. आज जायचं मला तेजूला घ्यायला, आणि कारण की तिला 10-12 दिवस झाले जाऊन. आज मी विचार केला आहे की घेऊन यावं म्हणून, मला पण जरा बाहेर जायचं आहे, त्यामुळे मग तिला घेऊन आलो की मग बरं राहील, कारण की कसं आहे लय दिवस हे जाणं योग्य नाही, त्यामुळे मी स्वतः जातो घ्यायला. सकाळी सकाळी मस्त चपाती आणि कुरडाईची भाजी आहे दिली आईने खायला. करने को आया तू इधर? तेरे पप्पा को बोला था ना, तेरे पप्पा किधर गए? हाँ पप्पा नहीं है.
मम्मी मग स्वामी
गेला होता सावलीकडे का रे?
रडत होती.
रडत होती म्हणून तिला बघायला गेला. मी शांत झाली का? हा अरे इकडे
चिंपांजी.
काय का रडते का तू? हा
मामा घेऊन जात नाही कुठे फिरायला.
बाहेर फिरायचंय त्याला, बाहेर फिरायचंय,
कुठं फिरायला जायचंय तुला? कुठं फिरते?
बाहेर आणायचं, इकडे फिरवायचं, तिकडे फिरवायचं. घरात नको,
काय घरात नको तुला?
घरात नको, नाही.
सकाळी सकाळी रडते नुसती.
सगळ्या.
इच्छा झाली होती दाबेली खायची, बघा दाबेली घ्यायला आलो. बालीवर तिथं बस म्हणजे इथं बाजार भरतो, तिथं दाबेली दुकान आहे, तिथूनच आम्ही दाबेली नेतो घरी. झाली बघा रेडी दाबेली. दाबेली आणली होती खायला, कारण की मला दाबेली खूप आवडते. वालीवला गेलो होतो असं फिरत फिरत, त्यामुळे म्हटलं दाबेली घेऊन यावी. आप्पाला पण आणली आहे, आईला पण आणली आहे. तर चला झाली होती, त्यामुळे आज गाडी धुवून घेतली मस्त. बघा कशी नवी नवी दिसते लगेच धुतल्यावर, क्लीन झाली एकदम. म्हटलं धुवून तरी घ्यावी, कारण गाडीचा भरोसा नाही, कधी खराब होते, पावसाळ्यात दिवस आहेत. सकाळपासून आज मस्त तयारी केली होती की म्हटलं आज जाऊ सासरवाडीला, परंतु मध्येच प्लॅन चेंज झाला, त्यामुळे काही गेलो नाही. आणि कसं आहे, मला पण जास्त कुठे जाऊ वाटत नाही आणि कंटाळा पण आला होता. असं माहिती आहे का, पावसाळ्यात दिवसामध्ये ना गाडीला खरोखर बुरशी लागते. माझ्या पण गाडीला मधून बुरशी लागली आहे, तर म्हटलं साफ करावं थोडं थोडं. बघा मग अशी बुरशी लागून जाते त्यामुळे. आणि कसं आहे, गाडी एकदा पावसात उभी राहिली की तिला कुठून ना कुठून बुरशी येतेच. मी हे बघा इथे पण लागली आहे, म्हटलं थोडीशी साफ करून घेतो मस्त, कारण की ती बुरशी थोडी जास्त झाली तर गाडीत गंधा वास येत आहे. मला चांगल्या प्रकारे माहिती आहे वासाचं.
पुरुष आली लवकर आला रे. हा कस काय?
5:30 झाले.
5:30 वाजले का? राज आलाय घरी आता. ओमचे झाले का सगळे हे धुवून काय बोलतात त्याच्या टॉईज. काय रोमा, तयारी झाली का तुझी?
आता कालची बॅग.
निवार. आणि आम्ही चाललोय आज शनी मंदिरात, कारण आज नवीन मंदिर बघितलं मी, शनी मंदिर. ते आहे एव्हरशाईनच्या पुढे, म्हणजे आचोले तलाव आहे त्या साईडला. तर चला मी तुम्हाला शनी मंदिर दाखवतो. ओम पण रेडी आहे जायला आणि राज पण येतो आमचा.
घालतोय बाबा
राजला सांगितलं की पटकन ये म्हणून, कारण की 6 वाजलेत.
बाबा. ओय ओय ओय, घालतोय मी ना त्यांच्या गाडीत जाणार.
हा बोल ना. नको नको त्यांच्या गाडीवर नको, आपल्या गाडीवर चल बेटा.
पण तुम्ही जोरात पळवशाल ना गाडी.
नाही
मी चालवेन गाडी पण.
हो हो, मी आणतो निलेचा अजून गाडी, मग तिच्यावर जाऊया.
नाही, हिच्यावर ही चांगली.
मोठी गाडी घेऊन जाता येत नाही बेटा तिथं. खूप मजा असते ना आयुष्यात, असं इकडे तिकडे फिरावं, दर्शन घ्यावं. मला हे गोष्टी करायला खूप आवडतात, कारण की मला घरी बसून जमत नाही. आणि देवध्यान करत फिरलं की बरं वाटतं, मनाला आनंद वाटतो. लय जाण्यासाठी तर चला आम्ही निघतो आता शनी मंदिराला. आणि शनी मंदिराच्या समोरच बघा आचोले तलाव आहे आणि त्या तलावाजवळच तिथं गार्डन आहे साईडला. म्हणजे ओमला त्या गार्डनमध्ये जायची लई इच्छा आहे. काय रोमा, जायचं तुला? तर चला बघू रस्ता कुठून आहे, एंट्री कुठून आहे ते बघू. आणि तिथं त्याला गार्डनमध्ये थोडंफार खेळवू थोडंसं. असलेलं एक विठ्ठल मंदिर आहे आणि तिथं भोलेनाथाचं आणि मग हनुमंताचं पण मंदिर आहे. तिथं आम्ही दर्शन घेतलं, भारी वाटलं एकदम. बघा खूप मोठं असं भव्य दिव्य मंदिर आहे. तोले तलावाजवळ आलोय मी, ओम आणि मी चाललोय गार्डनमध्ये. तो मोठा तलाव आहे रे ओमा.
अहो म्हटलं पकडू.
मछल्या पकडता काय लोक? हा तलाव बघ ना केवढा मोठा आहे. गेलो तो मार्केटला, तर आम्हाला रस्त्यातच एक SS mobile भेटला. तिथं मोबाईल म्हणजे इंस्टाग्रामला फॉलो केल्यास एक हेडफोन फ्री भेटतात. ते हेडफोन आम्हाला भेटलेत. आणि बघा ते हेडफोन बाबाला दिले आमच्या आप्पांना. आई आणि आप्पा बघा कसे ऐकताय, ऐकू येतं का ना? आणि ते हेडफोन फुकट भेटलेले हेडफोन आहे, म्हणजे तिथं सगळ्यांना फ्रीमध्ये वाटत होते. हा आवाज येतोय का?
फ्री.
भारी.
जोरात.
अबे इथून ये का?
हा
ओय, कॉल सिस्टम.
हा कॉल सिस्टम आहे ती, बोलायसाठी माईक येतो.
राव आता कसं
येतोय का आवाज? ओमा येतोय का बघ बरं, आवाज चेक कर बरं.
ये लाव.
लाव कानाला लाव.
हा वस्तू होऊन गेली.
हा, फ्रीमध्ये कोण काय देते?
एक जमाना होता, त्या जमान्यात वापरत होते, म्हणजे जमाना अजून गेला नाही, आता सगळे पोहे
हा, येते का ऐकू? हा, आज बनवली आहे टमाट्याची चटणी आणि चपाती.
तुला कोणतं पाहिजे होती मग?
ओमला काही खायची इच्छा दिसत नाही. दूध पोळी खा मग तू.
दूध पोळी नाही, गुलाबजामुन काय?
काय खातो मग तू?
हा,
बटाटे ठेचा पाहिजे.
अरे बटाटाच नाही मी जे टाकेल ते काय बटाटा टाकेल बटाटा.
रात्री वाजताय 10:30 आणि दोघं बघा कसे पाव आणि चहा खाताय. हा, अरे तुम्हाला काही आहे का नाही रे दोघांना?
तुम्ही पण पिताय ना?
मी चहा पितोय फक्त, तुम्ही डायरेक्ट पाव खाताय दोघं जण. हा, अरे हा टाईम आहे का?
तुम्ही पण खाताय ना?
मी फक्त चहा पितोय ना.
काय पण.
तुम्ही कधी उठून कधी काही पण खातात.
त्यांना भूक लागेल होती रे.
हा,
ओम्याने ना जेवण नाही केलं तर आज उपाशीच होता ओम्या, म्हणून जेवण खात होता पाव.
काय बोलतो?
पावलं पोले.
मी खात नाही. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आम्ही करतो इथं एंड. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, आवडल्यास कमेंट करा. तर चला बाय. हे बघा एकदम घाण वाटतं असं आणि वास पण घाण येते त्याचा.